मराठा! छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती संभाजी महाराज की! आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं! कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? मनोज दादा तुम आगे बढ़ो! मनोज दादा तुम आगे बढ़ो! लढेंगे, जीतेंगे! लढेंगे, जीतेंगे! कुठून? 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 आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती संभाजी महाराज की! पक्ष वेगळे आहेत, आपला नेता एक आहे. हा पक्ष इथं आरक्षणात नाही, नेता एकच. कोण? मनोज दादा. आंतरवलीला आपण करोडोनं गेलो, गेल्या वेळेस मुंबईला आपण गेलो, कुठलीच गोष्ट राहिली नाही, रास्ता रोको केलेले आहे. कुठलंही लोकशाही पद्धतीतलं वेदना सरकारला मांडायचं एकही गोष्ट आपल्याकडून राहिलेली नाही. हे वास्तव आहे. एकही गोष्ट आपल्याकडून राहिली नाही, तरीही सरकारला कळत नाही. तरी आपला मूर्ख मुख्यमंत्री काल परवा म्हणला, जरांगे पाटील मुंबईला येत आहेत, करोडो समाज मुंबईला येत आहे.
बांधव आहेत, त्यांनी आम्हाला युवकांना मार्गदर्शन करावं आणि काहीतरी नियोजन, काहीतरी रस्ता आम्हाला दाखवावा. हे गेल्याच्या नंतर इथं बसूनच नियोजन ठरवावं.
गावातले कोणी उठू नका, इथंच थांबा, तुमच्या गावचं नियोजन करा.
आम्हाला पुढल्या गावाला जाऊ द्या.
मामा, उठू नका. तुम्ही करा.